तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असा नदीचा मरळ मासा. हा नदीचा मासा आहे आणि ह्या माशाचं नाव मरळ आहे. हा मासा खायला खूपच टेस्टी लागतो आणि एकदम फ्रेश असतो. तर हा अर्धा किलो मासा आणलेला आहे आणि माशाला लावायला आपण फ्राय करणार आहोत माशांना. त्यासाठी इथे कांदा, लसूण मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, काळा मसाला घेतलेला आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे, मीठ, हळद, आलं लसूण आणि कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे. नंतर ना इथे माशाला आपल्याला लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. आता लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे, त्यामुळे माशांना खूपच छान टेस्ट लागते. आता लिंबाचा रस लावून घेतलेला आहे. आता इथे जे मसाले घेतलेले आहेत ते आपण सगळे एकत्र करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, नाही तर ते खूपच ड्राय असे होतात. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून छान हे असं मिक्स करून घेतलेलं आहे मसाला आणि सर्व माशांना आपल्याला हा मसाला लावायचा आहे. खूपच टेस्टी असे हे मासे खायला लागतात, तुम्ही नक्की करून पहा. नदीचा मासा आहे आणि ह्या माशाचं नाव मरळ आहे, तर तुम्ही नक्की खाऊन पहा. मासा खूपच छान लागतो आणि काटेसुद्धा कमी असतात. तर सर्व माशांना हा मसाला लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला अर्धा तास हे असेच मुरवत ठेवायचे. आता सर्व माशांना मसाला लावून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये रवा लागणार आहे. आपल्याला इथे मी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. आता रव्यामध्ये छान घोळवून हे मासे आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. आता तव्यावरती माझ्या भाकरी करून झाल्या होत्या, मग त्याच तव्यावरती मी हे मासे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि खूपच टेस्टी लागतात हे मासे, तुम्ही नक्की करून पहा. आता पहा तेल घातलेलं आहे आणि हे मासे आपण शॅलो फ्राय करून घेत आहोत. पहा किती मस्त झालेले आहेत. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आपल्या. मस्त हे मासे असे तयार झालेले आहेत, तुम्ही नक्की करून पहा.